श्री गणेशाय नमः. आलात सर्व? आदू आले का रे सर्व? हां हां आले, बरं बरं. ओजस पण आला, वा वा. ओजस, तुझी सर्दी कशी आहे रे? ठीक आहे, बरं बरं. हे बघा, आता थंडीचे दिवस आहेत, पाऊस येतो, बर्फ पडतो, मग आपण थंडीपासून संरक्षण केलं पाहिजे. शाळेत जाताना काळजी घेतली पाहिजे. थंडी जी आहे आपल्या शरीरामध्ये चार पाच ठिकाणातून आत शिरते. लक्ष देऊन ऐका, थंडी आपल्या शरीरामध्ये चार पाच ठिकाणातून आत शिरते. पहिला प्रथम पायाचे तळवे आहेत ना, पायाचा सर्वात खालचा भाग तळवे, तिथून सर्दी थंडी आपल्या शरीरात शिरते. नंतर हाताचे तळवे, इथून थंडी शरीरात जाते. नंतर डोक्याचा वरचा भाग टाळू, इथून, नंतर कान आणि नाक, अशा चार पाच ठिकाणातून थंडी आपल्या शरीरामध्ये शिरते. म्हणून शाळेत जाताना आपण काळजी घ्यायची. काय करायचं? पायामध्ये सॉक्स घालायचे, बूट घालायचे, नंतर हातामध्ये मोजे मोजे घालायचे, ठीक आहे, आणि हुडी घालायचं, हुडी हुडी, नंतर मास्क मास्क लावायचा. अशा प्रकारची काळजी घ्यायची आणि मग शाळेत जायचं. कराल ना? हां हां बरं. आज मी तुम्हाला एक अकबर आणि बिरबलाची गोष्ट सांगणार आहे. अकबर आणि बिरबलाची गोष्ट सांगणार आहे. बिरबल कोण होता माहीत आहे तुम्हाला? माहीत आहे का? हां हां आनंदी, तुला माहीत आहे? सांग कोण होता? हां बरोबर. बिरबल जो आहे अकबराचा प्रधानमंत्री होता. बिरबल फार हुशार होता, फार इंटेलिजंट होता, हजरजबाबी होता. काही समस्या आली, प्रश्न आले, प्रॉब्लेम आले, त्याचं सोल्युशन त्याच्याकडे असायचं. तो राजा अकबरांना सल्ला द्यायचा. हुशार होता. सर्व म मंत्री जितके होते त्या मंत्र्यामध्ये हा बिरबल हुशार होता.
मग एक वेळेस काय झालं, अकबराची पत्नी अकबराला म्हणाली, हे बघा म्हणे, माझा भाऊ आहे, त्या भावाला प्रधानमंत्री बना बनवा. हा बिरबल कोण, आपला कोणी सखा नाही, सोयरा नाही, कोणी नाही, कोण कुठला, त्या बिरबलाला का पण बनवला तुम्ही प्रधानमंत्री, माझ्या भावाला बनवा. अकबराला माहीत होतं की तिच्या बायकोचा जो भाऊ आहे, सालेसाहेब आहेत, तेवढे काय हुशार नाही, मतिमंद आहेत आणि ते कसे पद प्रधानमंत्रीपद निभावू शकतील. म्हणून अकबराने काही त्यांना आपल्या सालेसाहेबाला काही मंत्रिपद दिलं नाही. प्रधानमंत्री तर सोडा, मंत्रीसुद्धा बनवले नव्हते. परंतु अकबराची पत्नी सारखं मागे लागायची की माझ्या भावाला प्रधानमंत्री बनवा. मग शेवटी अकबराने ठरवलं, ठीक आहे म्हणे. मग त्यांनी बिरबलाला सांगितलं, हे बिरबल, अशी अशी गोष्ट आहे, तू काही दिवस गप्प बस. ठीक आहे म्हणाले. बिरबल म्हणाला, ठीक आहे राजेसाहेब. मग अकबराने आपल्या सालेसाहेबाला प्रधानमंत्री बनवला. तो खुश झाला, पत्नी पण खुश झाली. मग अकबराने एक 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 वेळेस काय केलं की आपण हिची परीक्षा पाहावी आणि दाखवून द्यावं आपल्या पत्नीला की तुझा भाऊ किती बुद्धिमान आहे, कसा आहे, हा निभावू शकतो का, हां, त्याला काही थोडी तरी अक्कल आहे का, आपण म्हणतो ना तसं किती ज्ञान आहे हे आपल्या पत्नीला दाखवून द्यावं असं अकबराने ठरवलं. आणि एक दिवशी काय झालं की रस्त्यावरून काहीतरी वाजत गाजत चाललं होतं. बरेच मो लोक जात होते आणि वाजत गाजत जात होते. मग अकबराने आपल्या सालेसाहेबाला बोलावून घेतलं आणि सांगितलं, हे बघा म्हणे सालेसाहेब, रस्त्यावरून काहीतरी वाजत गाजत जात आहे, काय आहे ते विचारून या, चौकशी करून या. मग तो गेला, पाहिलं की लग्नाची वरात चाललेली आहे. मग तो वापस आला. तो म्हणाला, जिजाजी, लग्नाची वरात चाललेली आहे. हां, बरं, कुणाचं लग्न आहे विचारतो म्हणे. मग तो परत वापस गेला. मग चौकशी केली, वापस आला. एका मुलाचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, तिची वरात आहे. बरं, त्या मुलाचं नाव काय माहीत नाही, विचारून या. मग गेला आणि वापस विचारलं, परत आला. विनायक नावाचा एक मुलगा आहे, त्याचं लग्न आहे, त्याची वरात आहे. बरं, मग तो विनायक कुणाचा मुलगा?
माहीत नाही. मग आणि परत गेला. मग परत चौकशी केली, मग वापस आला. ते म्हणा तो म्हणाला की एक शेठ आहेत, ताराचंद शेठ आहेत, ताराचंद शेठचा हा मुलगा विनायक, त्याच्या लग्नाची वरात आहे. बरं. मग ते म्हणाले, अकबर म्हणाला की ताराचंद शेठ कोणत्या गावचे? ते माहीत नाही. परत गेला, परत विचारलं की मग वापस आला की कासार शिरसी गावचे ताराचंद शेठ आहेत, त्यांच्या मुलाचं लग्न आहे. बरं. मग अकबराने आणखीन एक प्रश्न विचारला, लग्न कुठे आहे? तेही माहीत नाही. परत गेला, परत जाऊन विचारलं कुठे आहे लग्न म्हणून चौकशी केली. मग वापस आला की लग्न निलंग्याला आहे. अशा प्रकारचे बरेच प्रश्न अकबर विचारायचा. हा हे सालेसाहेब जायचे, चौकशी करायचे, परत यायचे, जायचे, परत यायचे. ऋषी हसतोस? हां हां हां, असंच होतं बघ. आपली आपल्याला ज्ञान नाही, आपले लायकी नाही, आणि ती त्या पदावरती जर मनुष्य बसला की अशी फजिती होते. मग तो एवढा थकला एवढा थकला, जाऊन येऊन जाऊन येऊन, मग तो म्हणाला की नको रे बाबा हे पद, हे काही आपल्याला काही जमणार नाही. तो आपल्या बहिणीला म्हणाला, दीदी हे पद नको मला, म्हणून त्यांनी ते पद सोडून दिलं. मग अकबराने बिरबलाला बोलावलं आणि आपल्या पत्नीला दाखवून द्यायचं होतं अकबराला की बिरबल किती हुशार आहे. मग त्याने बिरबलाला प्रश्न केला की बिरबल, रस्त्यावरून काहीतरी वाजत गाजत चाललं आहे चाललेलं आहे, जा म्हणे चौकशी करून ये. मग बिरबल गेला, चौकशी पूर संपूर्ण चौकशी केली आणि वापस आला राजा राजाकडे. राजेसाहेब म्हणे, एका लग्नाची वरात आहे, विनायक नावाचा एक मुलगा आहे, ताराचंद शेठ त्यांच्या वडिलाचं नाव आहे, ताराचंद शेठ हे कासार शिरसीचे राह राहणारे आहेत आणि लग्न निलंग्याला आहे. अशी सर्व माहिती पूर्ण ते बिरबलाने अकबराला दिली. मग दाखवलं, अकबर म्हणाला, बघ म्हणे तुझ्या भावामध्ये आणि बिरबलामध्ये हा अंतर आहे.
तुझ्या भावाला एक प्रश्न विचारला तर तेवढ्याचंच उत्तर त्याने दिलं, तेवढ्याची चौकशी केली आणि उत्तर दिलं, पूर्ण चौकशी केली नाही. तोच प्रश्न मी बिरबलाला विचारला. मग बिरबल काय केला, संपूर्ण चौकशी केली, पाहिलंस ना तू, आणि त्यांनी संपूर्ण चौकशी करून सर्व सांगितलं. तो तुझ्यासमोरच घडलं नाही सर्व. मग अशा प्रकारे बिरबल फार हुशार आहे, म्हणून मी बिर बिरबलाला प्रधानमंत्रीपद दिलेलं आहे. आता अशा प्रकारची गोष्ट झालेली आहे. आता ह्या गोष्टीवरून काय घ्या शिकायचं? ह्या गोष्टीवरून हे शिकायचं की आपल्याला काही गोष्टीचं ज्ञान नाही, आपली पात्रता नाही, तर ते काय ते काम करायला आपण जाऊ नये. वशिल्यानं काम होत नसतं. वशिल्यानं नोकरी लागली, एका पदावरती गेला, ज्ञान नाही, पात्रता नाही, ते काम कसं करावं माहीत नाही, तर मग काय होतं, काम तर होतच नाही, उलट त्या मनुष्याची फजिती होते. म्हणून मुख्य कोणतंही काम करायचं असेल तर आपणाला त्या कामाबद्दलचं ज्ञान पाहिजे, ते काम कसं करावं ते माहीत पाहिजे, त्या कामासाठी काय काय गरज आहे ते त्याची माहिती पाहिजे आणि कुणाची मदत पाहिजे, हे असं सर्व गोष्टीची माहिती असायला पाहिजे आणि म्हणून तेव्हाच तो मनुष्य ते काम करू शकतो. आता एखादं मुख्य काम करायचं आहे, ते मुख्य काम तर करायचंच करायचं, पण त्या मुख्य कामाबरोबर आणखीन त्याला अनुषंगानं उपयोगी असलेले छोटे मोठे का कार्य करायचे. हे आपलं अगोदर पाहिलं ना की हनुमंतराय गेले होते सीतामातेचा शोध घेण्यासाठी, हे मुख्य कार्य होतं, परंतु हनुमंतरायांनी बरंच दुसरं कार्य केले होते. आपण ऐकलं ना ती गोष्ट, सीतामातेचा शोध लागला, हनुमंतरायांनी विचार केला की श्रीरामचंद्र प्रभू येतील, सैन्य घेऊन येतील, लढाई होईल. मग लढाईच्या अगोदर माहीत पाहिजे की रावणाकडचे सैन्य किती आहेत, रावणाकडच्या सैन्यामध्ये किती बळ आहे, त्यांच्याकडे शस्त्र किती आहेत, अस्त्र किती आहेत, ते कशा प्रकारे लढतात, अशा प्रकारची माहिती पाहिजे. तर ही अशी प्रकारचे प्रकारची माहिती पूर्ण हनुमंतरायांनी काढली होती ना. आणि नंतर शेवटी लंका जाळली.
लंका जाळल्याचं हे झालं की तिथल्या सैनिकामध्ये एक दहशत निर्माण झाली. लंकेतल्या लोकांमध्ये एक दहशत निर्माण झाली. त्यांना वाटू लागलं की एक वानर येऊन एवढा धुमाकूळ घातला, मग रामचंद्र प्रभू ज्यावेळेस सैन्य घेऊन येतील, पुष्कळ वानर येतील, त्यावेळेस लंकेचं काय होईल, अशा प्रकारची दहशत निर्माण झाली. म्हणजे एखादे मुख्य कार्य करायचं असेल तर त्याच्या अनुषंगाने बाकीचे लहान सहान गोष्टी पण स्वतःहून करायच्या. जसं अकबराने बिरबलाला सांगितलं काय चाललंय ते बघून ये. त्यांनी पाहिलं की मुख्य होतं की काय बाहेरून काय चाललंय ते बघायचं होतं. पण त्या अनुषंगाने बिरबलाने पूर्ण चौकशी केली आणि सर्व माहिती राजाला दिली. तर अशा प्रकारे आपण कोणतंही कार्य करत असताना ते कार्य तर करायचंच मुख्य, त्या अनुषंगाने त्याला जे पूरक कार्य आहे, छोटे मोठे कार्य, ते पण करायचं. समजलं ना? कराल ना? बरं बरं, ठीक आहे. जय सियाराम.